मुळात आज जर पाहायला गेलं तर महायुतीमधली जी काही वाताहत आहे ती पाहिल्यानंतर महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे माझा, असा प्रश्न विचारण्याची वेळ महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेवर आलेली आहे. या मंत्रिमंडळातले जे काही मंत्री आहेत त्यांचे एकेका मंत्र्याचे जे काही कारनामे समोर येत आहेत आणि ज्या पद्धतीने या महायुती सरकारमधील लोकप्रतिनिधी वागतायत, हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की अतिशय चीड आणणारा आणि संताप आणणारा हा सगळा प्रकार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून जे वागण्याच्या बोलण्याच्या ज्या काही मर्यादा असतात त्या पार धुळीला मिळवण्याचं काम या लोकांनी केलं आहे आणि त्यामुळे बहुतेक महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा कदाचित त्यामुळे कंटाळलेले असतील. त्यामुळे आज आपण पाहतोय की सगळा कारभार हा त्यांच्या हातात त्यांनी घेतलेला आहे. कुठलाही निधी वाटप असेल तर तो मुख्यमंत्र्यांच्या शब्दाशिवाय, त्यांच्या सहीशिवाय अंतिम निर्णय होणार नाही आहे. त्यामुळे याआधी आम्ही म्हटलं होतं की तुम्ही केवळ लाचारी पत्करलेली आहे, स्वाभिमान गहाण ठेवून लाचार तुम्ही झालेले आहात. आज ते सिद्ध होतं आहे आणि आज यांना केवळ रबर स्टॅम्प म्हणून त्या ठिकाणी वापरलं जातं.